सुखाची चाहूल देणारे संकेत. कधी कधी वाईट वेळ सुरू असल्यावर अनेक अप्रिय अनुभव देखील येतात. असे म्हणतात की वाईट किंवा चांगला काळ येण्यापूर्वी निसर्ग आपल्याला अनेक संकेत देतो. कधी हे संकेत आपल्या लक्षात येतात तर कधी त्याकडे दुर्लक्ष होते. चला तर जाणून घेऊया आयुष्यात येणाऱ्या सुखाची चाहूल देणारे काही महत्त्वाच्या संकेतांबद्दल. हे आहेत सुखाची चाहूल देणारे संकेत. जर घराच्या दारात गाय येऊन हमरत असेल तर ते घराच्या सुख समृद्धीत वाढ होण्याचे संकेत आहेत. यामुळे घरातील आनंदात आणखी वाढ होणार आहे. अशा गायीला दाराशी आल्यावर भाकरी किंवा चपाती नक्की खाऊ घाला. चिमण्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असतील तर समजा लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. वाटेत कधी घोड्याची नाळ सापडली तर ती शुभ मानली जाते. मात्र शनिवार सोडून इतर दिवशी वाटेत नाळ सापडली तर ती जवळ ठेवावी. शनिवारी नाळ सापडणे अशुभ मानले जाते. कुठेही प्रवास करत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूला साप किंवा माकड दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. तर सकाळी उठल्या उठल्या पूजेच्या नारळाचे दर्शन होणे म्हणजेच देवी लक्ष्मीची कृपा होणार असे मानले जाते. सुंदर फुलपाखरे देखील शुभ संकेताचे प्रतीक आहेत. जर तुम्हाला अचानक तुमच्या आजूबाजूला रंगीबेरंगी फुलपाखरे भिरभिरताना दिसली तर समजा तुमच्या आयुष्यात लवकरच आनंदी आनंद येणार आहे. घरासमोर किंवा अंगणात मंदार झाडाचे रोप उगू लागले तेव्हा समजून जा की लवकरच तुमचे दिवस पालटणार आहेत आणि जीवनात आनंद येणार आहे. असे रोप दारात उगवणे देखील खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडत असाल आणि त्याच वेळी एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते समृद्धीचे लक्षण मानले जाते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.